सर्वांना welcome. तर आज आपण बघणार आहोत की ख्रिसमस, त्याला आपण मराठीमध्ये नाताळ असं म्हणतात, की बायबलमधील जे सत्य आहे तो कसा बदलण्याचा प्रयत्न करत आहे ते आपण सैतान आणि या जगातले जे परंपरा आहे त्याच्यानुसार आपण बघणार आहोत. ठीक आहे. आणि आज आपण हे सर्व बघत असताना बायबल हे आपलं एक काय असणार आहे, एक फायनल ऑथॉरिटी असणार आहे. बायबल काय म्हणते त्याच्यावरनं आपण विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. जग काय म्हणते, लोक काय म्हणतात ह्याच्यावरनं आपला विश्वास ठरत नाही, पण आपला विश्वास हा देवाच्या वचनाने ठरत असतो. ठीक आहे. तर आपण पहिला आपण बघूया की ख्रिसमसबद्दल. आता सर्वांना माहिती की सर्व लोक 25 डिसेंबर हा ख्रिसमस हा साजरा करतात, पण खरंच प्रभू येशू ख्रिस्ताचा जो जन्म आहे तो 25 डिसेंबरला झालेला आहे का कधी झालेला आहे? तर खरा प्रभू येशू ख्रिस्ताचा जो जन्म आहे तो सप्टेंबर महिन्यात हा झालेला आहे. कारण हा जो डिसेंबर महिना आहे ह्याच्यामध्ये काय आहे, थंडी असते. ठीक आहे. आणि थंडीमध्ये जर आपण बघूया, जर लूक ह्याचा दुसरा अध्याय जर आपण तुम्ही उघडला आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही आठवं वचन वाचलं, म्हणजे त्या पूर्ण लूक ह्याच्या दुसऱ्या अध्यायामध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माबद्दल इथं बोललेलं आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मावेळी तिथं काही कोण होते, तिथं मेंढपाळ होते. आणि ते मेंढपाळ काय करत होते, त्यांची मेंढरं राखत होते. आणि ते रात्रीच्या वेळी ते थंडीमध्ये बाहेर ते कधी असे त्यांच्या ह्यांना काय म्हणतात, त्यांचे जे जरा वचन वाचून घेऊया आपण. लूक ह्याचा दुसरा अध्याय आणि आठवं वचन.
आणि तिथे काही मेंढपाळ रात्रीच्या वेळी शेतामध्ये राहून आपले कळप राखीत होते.
ठीक आहे. आता मेंढपाळ कधी थंडीच्या वेळी रात्री ते कळप नाही पाळू शकत. ठीक आहे. कारण एवढ्या थंडीमध्ये तो जो मेंढरांचा कळप आहे तो तिथं थंडीत नाही राहू शकणार. ह्याच्यावरनं पण आपण समजू शकतो की तो जो जन्माचा जो काळ आहे प्रभू येशू ख्रिस्ताचा तो नक्कीच डिसेंबरमध्ये नाही आहे, पण तो कुठे येतोय, सप्टेंबरमध्ये येतोय. तो कसं सप्टेंबरमध्ये येतोय, काय येतोय, तो एक वेगळा टॉपिक आहे आणि तो आपण आज त्याच्यावर फारसं आपण डिस्कस नाही करणार आहे. पण 25 डिसेंबर हा मग नेमकं कुठनं आला? मग 25 डिसेंबर हा एक जुन्या बॅबिलियॉन जो धर्म आहे त्याचा काय हा सण आहे तर त्याच्यामध्ये. ठीक आहे, ते एक वेगळा विषय. पण 25 डिसेंबर आपण आज बघूया की हे जे ख्रिसमस आहे, हा नाताळ आहे, त्याच्यामध्ये काही बिब्लिकल सत्य आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माबद्दल आणि भरपूरच्या गोष्टीबद्दल तुम्ही एक काय म्हणतात, एक विश्वासणारे म्हणून ज्यांच्या नव्याने जन्म झालेला आहे, जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात, त्यांना काही बायबलमधल्या सत्याबद्दल माहीत पाहिजे, ठीक आहे. पण हे जग आणि हे हे ट्रेडिशन आहे, हे काय करायला लागलं, हे सत्य बदलत आहे, ते आपण पुढं बघणार आहोत, ठीक आहे. तर पहिली गोष्ट आपण एक 5 गोष्टी बघणार आहोत की नेमक्या ते बदल बायबल जे सत्य सांगण्याचा प्रयत्न करते, पण जगाने आणि या सैतानाने ते कसं बदललेलं आहे आपण ते समजून घेऊया. नेमकं आपण बायबल सांगायचा काय प्रयत्न करत आहे, तर बायबल पहिला रेड गार्मेंट्स म्हणजे लाल कपड्यांबद्दल, ठीक आहे. जर तुम्ही यशया ह्याचा 63वा अध्याय आणि दुसरं वचन ह्याच्यामध्ये एक माणूस सांगितलेला आहे आणि त्याचे वस्त्र कसे आहेत, त्याचे लाल आहेत असे म्हटलेलं आहे. आपण वाचून घेऊया यशया Isaiah 63 verse 2.
तुझी वस्त्रे लालभडक का? ती द्राक्षांचा रस काढण्यासाठी द्राक्षावरून चालणाऱ्या माणसाच्या कपड्यासारखी आहेत.
ठीक आहे. आता हा माणूस कोण आहे जो लाल वस्त्रांमध्ये आहे? आता नक्कीच हा माणूस कोण नाही आहे, सांता क्लॉस नाही आहे, कारण सांता क्लॉस असं काय बायबलमध्ये नाहीच आहे. कारण हे काय आहे, एक फेरी टेल आहे, एक तयार केलेली गोष्ट आहे. पण हे जे इथं माणसाबद्दल म्हटलेलं आहे, जो लाल वस्त्रांनी झालेला आहे, हे कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्त आहे. प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या दुसऱ्या येण्यावेळी त्याच्याबद्दल इथं बोललेलं आहे, ठीक आहे. पण जग काय करते, हे सगळ्या गोष्टी कोणाबरोबर रिप्लेस करायला लागले, तर सांता क्लॉस बरोबर करायला. म्हणजे आपण पहिला मुद्दा बघूया रेड गार्मेंट्स म्हणजे लाल कपड्यांबद्दल, ठीक आहे. तर मग आपण हे जेव्हा वचन वाचतो तेव्हा तुम्ही काय म्हणून समजता ह्या वचनाबद्दल? हे वचन सांता क्लॉसबद्दल बोलत नाही, तर हे प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल बोलायला लागले. म्हणजे मी आज आपण काय बघणार आहे की हे जे बायबलचं जे सत्य आहे ते जग कसं दुसऱ्या गोष्टींनी बदलते ते आपण बघूया, ठीक आहे. आणि हे तुम्ही एक ख्रिस्ती विश्वासणारे म्हणून तुम्हाला हे जी ओळख पाहिजे, तुम्हाला हे जे जाणीव पाहिजे की हे जग सत्य बदलत आहे, ठीक आहे. म्हणजे सांता क्लॉस, जीसस क्राइस्ट, प्रभू येशू ख्रिस्त ह्याला रिप्लेस केलेलं आहे कोणी? सांता क्लॉसनं. हे जग करण्याचा प्रयत्न करत आहे. ख्रिसमस हे जे जे सत्य बदलून सांता क्लॉसनं हे तुमचा आनंद घ्यायचा प्रयत्न करत नाही सैतान, ठीक आहे. तुम्हाला आनंद, तुम्ही सगळं आनंदित राहणार, पण तुमचं जे बायबल जे सत्य सांगायला लागलं ते तुमच्याकडनं काढून घेणार आहे. तर पहिला आपण मुद्दा जो बघितला की लाल कपड्यांबद्दल, तर इथं लाल कपडे कोणी घातलेले झालेले आहेत, खरं तर ते पांढरे कपडे आहेत, ठीक आहे. प्रगटीकरण ह्याचा जर आपण पहिला अध्याय, प्रगटीकरण ह्याचा पहिल्या अध्यायामध्ये आपण बघितलं तर प्रभू येशू ख्रिस्ताचं वर्णन सांगितलेलं आहे. त्याचे डोळे कसे आहेत, त्याचे केस कसे आहेत, ठीक आहे. तो एकदम म्हणजे गौरवी रूप प्रभू येशू ख्रिस्ताचं दाखवलेलं आहे. प्रगटीकरण ह्याचा 14वा अध्याय आणि 19वा अध्याय त्याच्या दुसऱ्या येण्याबद्दल म्हणत आहे. आणि त्या दुसऱ्या येण्याबद्दल जर तुम्ही 14वा अध्याय 18 ते 20 हे तुम्ही वाचा, प्रगटीकरण 19 हे 13 ते 18 हे तुम्ही वाचा, ह्याच्यावरनं तुम्हाला काय कळेल की प्रभू येशू ख्रिस्ताचं येण्याचं हे दुसरे सेकंड कमिंग त्याला म्हणतात, त्याच्यावेळी तो वरून खाली येणार आहे. ठीक आहे, इथं खाली युद्ध होणार आहे, बॅटल होणार आहे, त्याच्याबद्दल ते सांगत आहे. ठीक आहे, आणि ते खाली येऊन रक्तानं ते काय म्हणतात जे कपडे आहेत ते काय होणार आहेत, लाल होणार आहेत. पण इथं सँटा क्लॉजने काय केलेलं आहे, स्वतःलाच म्हणजे हे कपडे घालून एक प्रकारे दुसऱ्या येण्याचं बोलण्याचं कोण म्हणजे काय ते गुपित ठेवायला लागलेत किंवा बोलत नाहीत त्याच्याबद्दल, तर ह्याच्याकडंच जास्त लोकांचं काय आहे, फोकस आहे. तर म्हणजे हा जो दुसऱ्या येण्याचं आगमन आहे हे एक डे ऑफ वेंजन्स आहे. ठीक आहे, त्याच्या शत्रूंना तो नाश करायला तो खाली येणार आहे, तर अँटी क्राइस्ट त्याला म्हणतात. ठीक आहे, पुढं आपण बघूया की दुसरा मुद्दा की त्याच्या लॉंग हेअर्स म्हणजे त्या पांढऱ्या केसांबद्दल. ठीक आहे, तर आपण बघितलं जो प्रगटीकरण ह्याचा पहिला अध्याय आणि 14 वचन, तिथं काय लिहिलं आहे वाचूया.
त्याचे डोके आणि केस बर्फासारख्या पांढऱ्या लोकरीप्रमाणे शुभ्र होते. त्याचे डोळे अग्नीच्या ज्वालेसारखे होते.
ठीक आहे, हे प्रभू येशू ख्रिस्ताचा उल्लेख केलेला आहे. जग आपल्याला सँटा क्लॉजबद्दल कसं सांगतंय की तो एक असा एक वयस्कर म्हातारा माणूस आहे. ठीक आहे, तो सगळ्यांना एकदम नेहमी हसत राहतोय, तो नेहमी गिफ्ट देतोय. पण बायबल आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल काय म्हणतंय की त्याचं पॉवरफुल, त्याचं ग्लोरियस, ठीक आहे, सर्व सामर्थ्य असं वर्णन हे बायबल करतं. त्याचे डोळे कसे आहेत, अग्नीच्या ज्वालेसारखे आहेत म्हटलेलं आहे. त्याचे केस कसे आहेत, पांढरे आहेत म्हटले, बर्फासारखे असं म्हटलेलं आहे. पण जग काय करते, हे जे बायबल सत्य सांगतंय ते कशाने ह्यांनी रिप्लेस करायचा प्रयत्न करायला जग. ठीक आहे, मग हा एक म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा पृथ्वीवर येणार आहे, डॅनियल ह्याचा 7वा अध्याय आणि 9वं वचन त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की तो पृथ्वीवर राज्य करणार आहे. ठीक आहे, तो काय सँटा क्लॉजसारखा दिसत नाही प्रभू येशू ख्रिस्त. ठीक आहे, त्याचा अपिअरन्स हे वेगळा आहे आणि जग हे काय करायला ते नाहीसं करायचा प्रयत्न करायला किंवा त्या गोष्टीबद्दल लपवायची गोष्ट करायला सैतान खरं तर. त्यानंतर पुढं बघूया आपण की चेंज अबाउट ट्री म्हणजे झाडाबद्दल. ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे की सर्व ख्रिसमस आला की सर्व घरी लोक ख्रिसमस ट्री आणि हे सगळ्या गोष्टी डेकोरेट करत बसतात, त्याच्याखाली गिफ्ट ठेवतात. ठीक आहे, हे सगळं करण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पण जो सैतान काय करण्याचा प्रयत्न करत आहे, काय तर जो सत्य आहे बायबलमधलं ते लपवण्याचा प्रयत्न करतात आणि हे तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. तर पुढे बघूया आपण त्या झाडाबद्दल बदल. आता इथं मी झाड घेतलेलं आहे, त्या झाडाखाली गिफ्ट आहेत आणि हे जे झाड आहे म्हणजे वधस्तंभ, त्याच्यावर काय आहे, गिफ्ट आहे, त्याच्यावर काय आहे, भेट आहे. आता इथं भेटवस्तू झाडाखाली आहेत आणि इथं भेटवस्तू भेट, आता इथं भेट काय आहे, ही सार्वकालिक जीवन आहे. जर तुम्ही बघितलं रोमकरास ह्याचा 6वा अध्याय आणि 23वा वचन आपण वाचूया.
कारण पापाची मजुरी मरण आहे, परंतु देवाची ख्रिस्त येशूमध्ये दिलेली मोफत देणगी म्हणजे अनंत काळाचे जीवन आहे.
आता देवाची देणगी काय आहे? अनंत काळाची जीवन आहे. अनंत काळाचे जीवन तुम्हाला कसं मिळणार आहे की जेव्हा तुम्ही देवाने काय केलं की त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल त्याचा नाश होणार नाही, पण त्याला काय मिळेल? सार्वकालिक जीवन मिळेल. काय म्हणून विश्वास ठेवायचा? त्यांनी काय केलं तुमच्यासाठी ते तुम्हाला स्वीकार करणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या पापांसाठी मेला, पुरला गेला, तिसऱ्या दिवशी मेल्यातनं पुन्हा उठला, हे जेव्हा तुम्ही विश्वास ठेवताय तेव्हा त्या झटकेमध्ये तुमचं अनंत काळाचं जीवन काय होतंय हे चालू होते आणि म्हणजे तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. पण हे जे गिफ्ट आहे ह्या गिफ्ट तुम्हाला अनंत काळाचे जीवन देणार नाही आहे. मग आजकालचं हे ट्रेडिशन आणि हे जे वर्ल्डली सिस्टीम आहे हे काय करण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला ह्या गिफ्टबद्दल बोलायचा प्रयत्न करत आहे, पण हे जे अनंत काळाच्या जीवनाचं जे गिफ्ट आहे, जे बायबल द्यायचा प्रयत्न करत आहे त्याच्याबद्दल ते बोलत नाही आहेत. म्हणजे हा जो बायबलचे जो सत्य आहे तो लपवण्याचा प्रयत्न इथं चालू आहे सैतानाद्वारे आणि ह्या लोकांद्वारे. तर चेंज अबाउट the gift, आपण झाडाबद्दल बदल बघितला, आता गिफ्ट, आता झाडावर तर गिफ्ट आहे प्रभू येशू ख्रिस्त देत आहे अनंत काळाचं जीवन त्याच्यावर विश्वास ठेवल्याने. पण आता अजून काही भेटवस्तू आहेत, गिफ्ट्स आहेत की जे चर्चला दिलेले आहेत देवानं. जर आपण बघितलं इफिसकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि मला वाटतं किती 14 ते 12 वचन आहे वाटतं, 11 आणि 12. हां.
आणि त्यानेच कोणी प्रेषित, कोणी संदेष्टे, कोणी सुवार्तिक, कोणी पाळक व शिक्षक असे नेमून दिले. हे ह्यासाठी की त्यांनी पवित्र जनांना सेवेच्या कार्याकरता व ख्रिस्ताच्या शरीराची रचना पूर्णतेस नेण्याकरता सिद्ध करावे.
आता एक बाजूला इथं आपण सेंटा क्लॉज ठेवलेला आहे आणि इथं एक बाजूला चर्चला काय दिलेले आहेत, बक्षिसं दिलेले आहेत. ठीक आहे. आता चर्चची बक्षिसे काय आहेत? पाळक आहेत, शिक्षक आहेत, सुवार्तिक आहेत. हे देवाने काय दिलेलं आहे? मंडळीला बक्षीस दिलेलं आहे, हे भेट आहे. आणि ते काय करणार आहेत? ते एका मंडळीला एडिफाय करणार आहेत. एडिफाय म्हणजे काय? त्याची वाढ करणार आहे, त्यांना परफेक्ट करणार आहे. पण हे गिफ्ट काय आहेत? लिमिटेड आहेत आणि शॉर्ट टर्म आहेत. ह्यांनी काय तुमच्या मंडळीचे काय होणार नाही, वाढ होणार नाही आहे. ठीक आहे. मग देव प्रत्येक विश्वासणाऱ्याला काय दिलेलं आहे? हे गिफ्ट्स त्याला दिलेले आहेत. त्यांनी ते ओळखलं पाहिजे आणि त्याच्यानुसार त्याचं कार्य देवाच्या काय म्हणतात मिनिस्ट्रीमध्ये की कसं देव त्याचा उपयोग करेल हे ओळखून आपण मंडळीची काय करायला पाहिजे, वाढ करणं, हे देव त्या व्यक्तीला उपयोग करून घेतो. म्हणजे हे काय आहे, म्हणजे बदल लोकांनी केलेला आहे की ते ह्या गिफ्टचं रिप्लेस कुठे केलेलं आहे, ह्या टेम्पररी गिफ्ट या झाडाखाली. ठीक आहे. म्हणजे ह्यांनी काय मंडळीची वाढ होणार नाही आहे. त्यानंतर बघूया आपण त्याची चेंज अबाउट his coming, म्हणजे त्याच्या येण्याबद्दल. ठीक आहे.
आता येण्याबद्दल जर बघितलं तर लहान मुलांना रात्रीच्या वेळी सगळं सांगतं की आता सँटा क्लॉस येणार आहे, 24 डिसेंबर रात्र सँटा क्लॉस येणार आहे, तुम्ही खिडकीत काय करा, सॉक्स करा, त्या सॉक्समध्ये तुम्हाला काय बक्षीस पाहिजे ते चिठ्ठी टाका, म्हणजे सकाळी रात्री येऊन हळूच तो येऊन तुम्हाला काय करणार आहे, जसा चोर रात्रीचा येतोय, ठीक आहे, तसा तो दिवस सँटा क्लॉसचा आहे. म्हणजे खरं बायबल काय सांगायला आहे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याबद्दल बोलायला आहे. पण हे जग आजकाल कोणामध्ये गुंतून राहणार आहे की सँटा क्लॉस येणार आहे, ठीक आहे. मग हे जे चुकीच्या गोष्टी आहेत ह्या सत्य तुम्हाला ओळखणं हे महत्त्वाचं आहे. तर प्रभू येशू ख्रिस्ताचं जे येणं आहे ते दोन भागामध्ये आहे. सर्वात प्रथम म्हणजे तो येणार आहे त्याला रॅप्चर म्हणतात, ठीक आहे. त्याला म्हणजे तो ट्रिब्युलेशनचा जो संकटाचा काळ आहे त्याच्या अगोदरचा जो काळ आहे म्हणजे तो रॅप्चर. आत्ता आपण चर्च एजमध्ये आपण शेवटच्या भागामध्ये, त्यानंतर आपल्याला इथनं घेणार आहे पहिले थेस्सलनीकरांस पत्र ह्याचा चौथा आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला रॅप्चरबद्दल म्हटलं आपण प्रभूला आकाशामध्ये आपण भेटणार आहोत, ठीक आहे. मग हे रॅप्चरबद्दल बायबल सांगत आहे. त्यानंतर आपण वर गेल्यावर आपल्या तिथे न्याय होणार आहे, ठीक आहे. आपण जर बघितलं तर आपण ते वाचून घेऊया. पण न्याय झाल्यानंतर आपण प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल आपण खाली येणार आहे त्याच्यासोबत, ठीक आहे. मग हे अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताचे येण्याचं दोन भागामध्ये काय आहे डिवाइड केलेलं आहे. पण लोक कोणाचं येण्याबद्दल बघायला हे फेरीटेल, ठीक आहे, जी तयार केलेली ही जी गोष्ट आहे त्याच्याबद्दल लोकांचं येण्याची वाट बघायला, ठीक आहे. म्हणजे सँटा क्लॉसचं लोक कपडेही घालतात, ख्रिस्ती लोक तसे नाचतात, पण मग हे नेमकं काय करायला लागलेत, हे जे सत्य आहे जे बायबल सांगण्याचा प्रयत्न करते पण तो दाबण्याचा प्रयत्न कोण करते, हे जे ट्रेडिशन्स आहेत ते करायला लागलेत. जर आपण बघितलं तीतास ह्याचा दुसरा अध्याय आणि 13 वचन, इथं आपल्याला धन्य आशा ख्रिस्ती व्यक्तीची काय आहे आणि ती ती इथं सांगितलेली आहे. हां, 2:13.
धन्य आशा प्राप्तीची म्हणजे आपला थोर देव व तारणारा असा जो येशू ख्रिस्त, त्याचा गौरव प्रकट होण्याची वाट पाहत आपण अभक्तीला व ऐहिक वासनांना नाकारून सांप्रतच्या युगात मर्यादेने, नीतीने व सुभक्तीने वागावे.
आता इथं काय म्हटलं आहे, ग्लोरियस अपिअरिंग, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आपला महान देव, ठीक आहे, तो येणार आहे आणि ती आपली धन्य आशा आहे, ठीक आहे. ते आनंदित, तुम्ही आनंदाने त्याची वाट बघायला पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर तो आपल्याला जेव्हा शेवटचा कर्णा वाजल तेव्हा तो घेऊन जाणार आहे आपल्याला. असं नाही की रात्री सँटा क्लॉज आला आणि त्यांनी घंटी वाजवली आणि मग तो तुम्हाला गिफ्ट द्यायला आलेला आहे, पण इथं तो तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्त घ्यायला आलेला आहे. म्हणजे ही जे सत्य बायबल सांगायचा प्रयत्न करते तर ह्या गोष्टीने काय केलं, दाबलं जात आहे. जर आपण बघितलं दुसरे करिंथ ह्याचा 5वा अध्याय आणि 10वं वचन, दुसरे करिंथ 5:10 मध्ये इथं म्हटलं की आपण सर्वजण ख्रिस्ताच्या न्यायासनासमोर आपण उभे राहणार आहोत. हां, वाचूया एकदा.
कारण आपण सर्वांना ख्रिस्ताच्या न्यायासनासमोर खऱ्या रूपाने प्रकट झाले पाहिजे, ह्यासाठी की प्रत्येकाला त्याने देहाने केलेल्या गोष्टीचे फळ मिळावे, मग ते बरे असो किंवा वाईट असो.
ठीक आहे. मग आपण कुठं जाणार आहे? ख्रिस्ताच्या न्यायासनासमोर आपला तो न्याय होणार आहे. इथं म्हटलं की लहान मुलांना जो सँटा क्लॉज आहे की अशा म्हणजे अशा गोष्टी, चुकीच्या गोष्टी सांगतात की सँटा क्लॉज तर एक तर चुकीचीच गोष्ट आहे. त्यानंतर त्याच्या आणि सांगतात की तो जे मुलं लहान आहेत म्हणजे चांगली आहेत त्यांना चांगले गिफ्ट देतो, जे बाद आहेत ते चांगले देत नाही. जर तो मुलगा रात्री झोपला नाही तर त्याला, आणि तर तो जर बघत नसेल म्हणजे तो जर सँटा क्लॉजची जी वाट बघत असेल तर त्याला ते गिफ्ट मिळणार नाही. म्हणजे अशाच सगळ्या गोष्टी चुकीच्या पसरत आहेत. म्हणजे पण खरं बायबल काय सांगते की प्रभू येशू ख्रिस्ताला सर्व गोष्टी काय दिसतात. ठीक आहे, हिब्रू ह्याचा 12वा अध्यायामध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर रॅप्चरनंतर खरं काय होणार आहे? आपला न्याय होणार आहे. ठीक आहे, म्हणजे जग काय करण्याचा प्रयत्न करते की हे बिब्लिकल जे सत्य आहे ते बदलायचा प्रयत्न कशाला करते ह्या गोष्टींमुळे. ठीक आहे, आपण काय काय बघितलं तर बदल त्याच्या लाल कपड्यांबद्दल, तो तुझ्या दुसऱ्या येण्याबद्दल म्हणतोय. ठीक आहे, जे युद्ध होणार त्याच्याबद्दल आहे. त्याचे लांब केस हे कुणाबद्दल आहे? हे प्रभू येशू ख्रिस्ताचं गौरवी जे काय म्हणतात पुनरुत्थित शरीर आहे त्याच्याबद्दल बोललेलं आहे. ठीक आहे, पुढं जो आपण सार्वकालिक जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर राहणार आहे त्याचं ते वर्णन आहे. पण ते वर्णन कुणाने रिप्लेस करायला त्या सँटा क्लॉसने. त्यानंतर हे झाड, झाडावर अनंत काळाचं जीवन आहे. झाडाखाली हे जे गिफ्ट एकमेकाला वाटून यांनी अनंत काळाचं जीवन मिळणार नाही आहे, म्हणजे चांगले कर्म करून जीवन मिळणार नाही. त्यानंतर गिफ्ट्स, प्रत्येक व्यक्तीला काय विश्वासणाऱ्यांमध्ये गिफ्ट आहे, ते गिफ्ट त्यांनी ओळखलं पाहिजे आणि ख्रिस्तासाठी उपयोग त्याला यायला पाहिजे. आणि बायबल आपल्याला धन्य आशा म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याबद्दल म्हणत आहे, पण तेही सत्य कसं हे जग लपवायचा प्रयत्न कर. मग तुम्हाला एक प्रश्न पडेल, ह्या सर्व गोष्टी आहेत, मग ख्रिस्ती व्यक्तींनी ख्रिसमस हा एन्जॉय करायला पाहिजे का, ख्रिसमस हा साजरा करायला पाहिजे का? तर नक्कीच ख्रिसमस आपण देव प्रभू येशू ख्रिस्त जन्मला आहे ह्याचा आपण आठवण करून आपण आनंदित मानायला पाहिजे. कारण रोमकरास पत्र ह्याचा जर आपण 14वा अध्याय आणि तिथं 5 आणि 6मध्ये असं लिहिलेलं आहे की जर तुम्ही ते वाचलं तर तुम्हाला कळेल की एक माणूस एक दिवस मानतो आणि एक दिवस आणि एक माणूस सर्व दिवस म्हणजे सर्व दिवस त्यासाठी सर्व समान आहे. ठीक आहे, ह्याचा अर्थ पॉल आपल्याला काय सांगायला लागला की ख्रिस्ती लोकांना काय आहे, मोकळीकता आहे, पण ती मोकळीकता आपण पाप करण्यासाठी आणि चुकीच्या गोष्टी करण्यासाठी ती वापरायला नाही पाहिजे. मग तुम्ही ख्रिसमस हा तुम्ही ओळखला पाहिजे की त्याचा संबंध ह्या जगीत गोष्टीवर कसा जुळवलेला आहे. आणि त्यानंतर पण तुम्ही एक विश्वासणारं म्हणून तुम्ही नेमकं काय ख्रिसमस वेळी करायला पाहिजे, तर तुम्ही कुमारीस जन्माला आलेला प्रभू येशू ख्रिस्त असा जन्म जगात कुणाचाच झालेला नाही आहे, त्याची तुम्ही आठवण करायला पाहिजे. सर्व कुटुंब एकत्र येतात ती चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही येऊन एकत्र काय करायला पाहिजे, तुम्ही पिक्चर नाही बघायला पाहिजे, तुम्ही जगीत गोष्टीकडे नाही जायला पाहिजे, पण तुम्ही देवाच्या वचनाकडे जायला पाहिजे. तुम्ही फक्त त्यांना तो तुम्ही गव्हाणी केली आणि ते प्रभू येशू ख्रिस्त बाळ ह्याची आठवण केली चांगलं आहे, पण तुम्ही त्याच्या मृताबद्दल, प्रभू येशू ख्रिस्त मरण पावला, पुरला गेला, तिसऱ्या दिवशी मेल्यातनं पुन्हा उठला, तो आता आपल्याला तो घ्यायला येणार आहे, रॅप्चर, त्या पुढं न्याय होणार आहे. म्हणजे ह्या गोष्टींबद्दल काय करायला पाहिजे, तुम्ही एकमेकांबरोबर डिस्कस करायला पाहिजे, एकमेकांबरोबर त्याची आठवण करायला पाहिजे. आणि असं जर केलं तर काय होईल, तुम्ही जो देव तुमच्या वचनाद्वारे तुम्हाला जो खरा आनंद आहे तो देईल, हे तुम्ही अनुभव करून बघा. म्हणजे जे गाणं आहे जॉय टू the world, एक ख्रिश्चन हिम आहे, ते तुम्हाला मदत करेल ह्या गोष्टी समजण्यासाठी. तर ख्रिस्ती लोकांनी हे जे वर्ल्डली सिस्टीम ट्रेडिशन आहे, जे हे बिब्लिकल जे ट्रुथ आहे, सत्य आहे, त्याला दाबण्याचा प्रयत्न करतात, ह्याच्यापासून स्वतःला जाणीव करून ठेवायला पाहिजे. ठीक आहे. मग अशा प्रकारे ख्रिस्ती व्यक्ती ख्रिसमस एन्जॉय करू शकतोय जर त्यांनी हे बिब्लिकल सत्य समजलं आणि हे जग काय द्यायला तयार आहे हे जर त्यांनी ओळखलं आणि ह्या बाकीच्या लोकांना जर तुम्ही अवेअर केलं तर खरा ख्रिसमस हा आपल्याला साजरा करता येईल की प्रभू येशू ख्रिस्त आला, पण तो का आला हे महत्त्वाचं आहे. तुमच्या पापांसाठी त्याला पुरण्यात आलं आणि तो मेल्यातनं पुन्हा उठला. ह्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, तुम्हाला काय मिळणार आहे, गिफ्ट मिळणार आहे. ते गिफ्ट आहे सार्वकालिक जीवन.